सत्त्याण्णव किलोची पहिली सेमीफायनल
पाहुण्यांना विनंती आहे, माती आकडा क्रमांक दोन वरती आपण यायचं आहे.
सुरुवात होईल.
डॉक्टर संतोष भुजबळ यांना विनंती आहे, माती आकडा क्रमांक दोन वरती या. पाहुण्यांना विनंती आहे, माती आकडा क्रमांक दोन वरती यायचं आहे. सत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल लढती चालू होत आहेत. शुभप्रभात. सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बजरंगबलीचं पूजन आणि माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनलच्या लढती चालू होत आहेत.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती कालीचरण सोलंकर सोलापूर जिल्हा लाल कास्टूम, विजय पवार अहिल्यानगर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे. अजय थोरात सातारा लाल कास्टूम, मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे.
कतोरे सर, कतोरे सर, एक भाग यांचं काय?
मेघराजजी खटके यांना विनंती आहे. नवनाथ सर, सत्तर kilo quarter final. Deepak Devkar Nashik लाल पट्टीमध्ये, तुषांत देशमुख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
चला पैलवान सत्त्याण्णव किलो भाऊ आखाड्यावर या.
पंच थांबा,
सत्त्याण्णव किलो माती विभाग दोन्ही पैलवान या.
स्क्रीन बोर्ड दिसू द्या, स्क्रीन बोर्ड दिसू द्या.
अर्जुन काळे लाल पट्टीमध्ये या, विजय बिचुकले निळ्या पट्टीमध्ये या. पाहुणे आलेले, चला पैलवान.
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.